नमस्कार, मी श्रीदेवी, श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तर आहे ते आपण पेपर कटिंग करणार आहोत. तर 32 साईजची पेपर कटिंग करणार आहोत, 4 टक्स ब्लाऊज. तर आहे हा तो मी घेतला आहे पेपर. तर हा पेपर मी सिंगल पूर्ण घेतलेला आहे. तर आता हा या पेपरची घडी आहे ते आपण 1 टक्स ब्लाऊज जसं कटिंग केलेलं आहे त्याचप्रमाणे पेपर टाकणार आहोत पूर्ण. म्हणजे हे तुम्हाला सोपं जाईल पेपर कटिंग ब्लाऊजवर कटिंग करताना. तर हे बघा, अशी घडी केलेली आहे. जो पेपर असा होता तो मी उघडला आणि परत त्याची पेपरची अशी घडी करून घेतलेली आहे. तर हे बघा, इथं आहे ते मी नख मारून प्लेन करून घेते. परत एक घडी करायची आहे. बंद बाजू आहे ते आपल्याकडे करायचं आहे आणि ही खुल्ली बाजू आहे ती तिकडे सोडायची आहे. तर आता आपल्याला 32 साईजचा ब्लाऊज 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचा, 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर हे बघा, तर 13 उंची आहे ब्लाऊजची, तर 13 आहे. तर 13 मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचा आहे. 13 मध्ये 1 इंच ॲड केलं तर 14 झालं. इथं आहे ते आता उंची टाकलेली आहे आणि इथं आहे ते आपल्याला आता शोल्डरचा माप टाकायचा आहे. शोल्डर आहे तर 5.25 घ्यायचा आहे. इथे 2.25 गळा घ्यायचा आहे. इथं मुंडा खोली घ्यायचा आहे. 5.5 इंच मुंडा खोली घ्यायची आहे. आणि इथं रेषा आखून घ्यायचं. गळा घेऊया 6 इंच, गळा उंची 6 इंच. इथं रेष मारून घेऊ. इथं 1 इंच मध्ये घेऊ आणि याला आकार देऊ गळ्याला. 1 इंचाची मार्किंग केली की व्यवस्थित आपल्याला गळ्याचा आकार येतो गोल. आणि इथं आहे ते आपण आतमध्ये 1.5 इंच घेऊ. आतमध्ये खड्ड्यासाठी हा येतो 1 इंच, तर याला आकार देऊ. हे असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आपल्याला 32 साईजचा ब्लाऊज हे करायचा आहे पेपर कटिंग. तर इथं आहे ते 32 आहे, तर 32ची मी डबल घडी करून घेतलेली आहे. हे बघा, आपल्याला जर समजत नसेल तर अशा टेपच्या घड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याचा पहिला टप्पा काढायचा आहे आपल्याला. तर पहिला टप्पा आला आहे 8 इंच. तर इथं 8वर मी आहे ते मार्किंग करून घेते. आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. तर नवीन असाल तर 2 इंच घ्या, 2.5 इंच घ्या तरी चालेल. मी 2 इंच घेते आणि इथं 2 इंचावर घेतलेली तर तिथून सरळच आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. तर आता इथून आहे ते आपण 8 इंचावरून 8 इंचामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि 1 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर आता इथून आहे ते सरळ आपल्याला त्या मार्किंगपासून खाली रेष मारून घ्यायची आहे. तर इथं आलेलं आहे 4.5 इंच. 4.5 इंचावर रेष मारून घेतली आपण. इकडे आहे ते 0.75 इंच घेणार आहोत. इकडे 0.75 इंच करायला आहे ते लाईन मारून घेऊ. इकडेही आता इथं आहे ते आपल्याला 1-1 इंचावर आपला टीक मार्क करून घ्यायचे आहे. इकडे 1 इंच, परत इकडे 1 इंच आणि इथे 1 इंच. तर आपल्याला इथं आहे ते राऊंड भाग सापडतो. हे बघा. तर आता इथं आहे ते सरळ आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत त्या पॉइंटला. तर मी चारी बाजूनी आहे ते अशा सरळ रेषा मारून घेतलेल्या आहेत. तर आपण कटिंग करून घेऊया याला आता. हे बघा, हे समोरचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. आता हे समोरचा आहे ते 1 इंच घेतलेला, तोही खड्डा मी कट करून घेते. हा सगळ्यात सोपा आणि साधा ब्लाऊज आहे.
व्यवस्थित लक्ष पूर्ण देऊन जर शिकलात तर सर्वांना जमेल हा ब्लाऊज. तर हे बघा, मी तुम्हाला खोलून दाखवते हा ब्लाऊज. तर तुम्हाला पाठीमागचा गळा जास्त घ्यायचा असेल तर पाठीमागचा गळा तुम्ही उंची वाढवून घेऊ शकताय. तर इथं आहे ते मी 7 इंच घेते गळा. तर 7 इंच म्हणलं तर 1 इंच ॲड करते त्याच्यात, 8 इंच. हे बघा, आपला हे समोरचा भाग झालेला आहे आणि हा पाठीमागचा भाग झाला आहे. तर हा ब्लाऊज आहे ते आपला कटिंग झालेला आहे. तुम्हाला भाई ते वन टक्सचे ब्लाऊजची दाखवले आले आहे, त्याचप्रमाणे आपल्याला भाई कटिंग करून घ्यायची आहे. तर आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला पेपर कटिंग, तर तो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नांची मी जरूर उत्तरं देईन. तोपर्यंत बाय बाय.